नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरू भक्ती मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. श्रावण महिन्यामध्ये जिवती पूजन का केले जाते याची संपूर्ण माहिती आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिन्यात शुक्रवारी जिवती मातेची पूजा करण्याची प्रथा अतिशय लोकप्रिय आहे. जिवती माता ही माता पार्वतीचे एक रूप मानली जाते, जी संतान रक्षण आणि सुख समृद्धी देणारी देवता म्हणून पूजली जाते. श्रावण हा महिना भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याशी संबंधित आहे आणि शुक्रवार हा मातेचा विशेष वार मानला जातो. त्यामुळे या दिवशी जिवती मातेची पूजा केली जाते. ही पूजा मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते. श्रावणातील शुक्रवारला जिवती मातेची पूजा करण्यामागची कारणे ती म्हणजे जिवती माता मुलांचे रक्षण करते आणि त्यांना निरोगी ठेवते अशी श्रद्धा आहे. शुक्रवार हा देवीचा वार मानला जातो, त्यामुळे या दिवशी पूजा करणे शुभ मानले जाते. श्रावण हा पवित्र महिना असून या काळात पूजा अर्चनेचे विशेष महत्त्व आहे. तर या जिवतीची पूजा कशी करावी? जिवती मातेची पूजा साध्या पद्धतीने घरी करता येते. त्यासाठी साहित्य: जिवती मातेची मूर्ती किंवा चित्र, सामान्यतः तांदळाच्या पिठाने बनवलेले चित्र, हळद, कुंकू, गंध, फुले, तांदूळ, पान सुपारी, नारळ, फळे, साखर, खडी साखर, खजूर आणि खवा प्रसादासाठी, धूप, दीप, कापूर, पंचामृत, पाण्याने भरलेला तांब्या, पाट, पाणी आणि लाल कापड. या पूजेची पद्धत म्हणजे स्वच्छ जागा निवडा आणि लाल कापडावर जिवती मातेची मूर्ती किंवा चित्र ठेवा. जर तुम्ही तांदळाच्या पिठाने चित्र बनवत असाल तर स्वच्छ भिंतीवर किंवा कागदावर जिवती मातेचे चित्र काढा. स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. हातात पाणी, फूल आणि अक्षता घेऊन संतानाच्या रक्षणासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी संकल्प करा. श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा करताना जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते हा श्लोक म्हणावा. दुर्वा, फुले, आघाड्याची पाने या तिन्हींची माळ तयार करून देवीला अर्पण करावी. देवीला 21 मण्यांचे कापसाचे गेज वस्त्र घालावे. ज्योती मातेला हळद, कुंकू, गंध, फुले आणि अक्षता अर्पण करावे.
पंचामृताने अभिषेक करा किंवा फक्त दूध अर्पण करा. धूप, दीप आणि कापूर लावून आरती करा. गूळ आणि चणे फुटाण्याचा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णीला जेवायला बोलवावे. तसेच देवीची आणि सवाष्णींची ओटी भरावी. घरातील मुलांना पाटावर बसून त्यांचे औक्षण करावे. तसेच मुले परगावी असल्यास चारही दिशांना अक्षदा टाकाव्यात आणि देवी आईला संतान सुरक्षेची प्रार्थना करावी. देवीला म्हणावे, हे जिवती माते, माझ्या मुलांचे रक्षण कर, त्यांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुख दे. माझ्या कुटुंबावर तुझी कृपा राहो. पूजा पूर्ण झाल्यावर प्रसाद कुटुंबातील सर्वांना आणि विशेषतः मुलांना द्यावा. जिवती मातेची कथा वाचा किंवा ऐका. काही ठिकाणी स्थानिक कथा प्रचलित असतात, ज्या संतान रक्षणाशी संबंधित असतात. या जिवती मातेचे नियम म्हणजे पूजा करताना मन शुद्ध आणि श्रद्धा ठेवा. मुलांना पूजेच्या ठिकाणी बसवून त्यांच्यासाठी प्रार्थना करा. स्थानिक प्रथेनुसार पूजेच्या पद्धतीत थोडा बदल असू शकतो, त्यामुळे स्थानिक परंपराचा आदर करा. काही ठिकाणी जिवती मातेचे चित्र पूजेनंतर पाण्यामध्ये विसर्जित केले जाते. तर आता जिवती आईची आपण कहाणी कोणती आहे ते पाहूयात. जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत केलं जातं. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई हे लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. शुक्रवारची जिवतीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्याने फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं तिने गायलं. शेजारणीने तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास कर. संध्याकाळी सवाष्णीला बोलव. तिचे पाय धु. तिला हळद कुंकू द्यावं आणि तिची ओटी भरावी. साखर घालून दूध प्यायला द्यावं. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी. नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून त्यानंतर त्याचं उद्यापन कर, असं सांगितलं. ही घरी आली, देवीची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत ती करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. तो एके दिवशी सहस्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला काही बोलावलं नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढे दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणांच्या थवेच्या थवे येत आहेत. पोटभर जेवण जेवत आहेत. बहिणीने विचार केला, आपला भाऊ सहस्र भोजन घालत आहे.
बोलावणं करायला विसरलं असेल तर आपल्या भावाच्या घरी जायला आपण काही हरकत नाही, असा मनामध्ये तिने विचार केला. सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला गेलतो. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, डाग नाही, दागिना नाही. तुझ्याकडे पाहून सगळे लोक हसतात, त्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ते आलीस, आता उद्या येऊ नकोस, असं सांगून तू पुढे गेला. ही आपली तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड केलं आणि मुलांना घेऊन घरी गेली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल. बहिणीने विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला, तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी, आणि सांगितलेलंही ऐकत नाहीस. तू जेवायला येऊ नकोस म्हणून काल सांगितलं, आज आपल्या डुकरीनीसारखी पोरं घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालून देईन. तिने ते मुकाट्याने ऐकून घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावाने पाहिलं, हात धरून घालवून दिली. फार दुःखी झाली. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास घडला. देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एक दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीने बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने लावली, उंच पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवले आणि ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्या जेवणाची पानं वाढली.
ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शाल जोडी काढून बसल्या पाठी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडीनं उकडत असेल म्हणून काढून ठेवली असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली. बसल्या पाठी ठेवू लागली. भावाने विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईने भात कालवला. मोठासा घास केला आणि तो उचलून सरीवर ठेवला. जिलेबी उचलली आणि मोत्यांच्या पेंड्यांवर ठेवली. भावाने विचार केला, ताई ताई, हे काय करत आहेस? ती म्हणाली, दादा, मी हे बरोबरच करत आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिलाच मी भरवत आहे. भावाला काही हे समजेना. त्याने तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई, तू आता जेव तरी. तिने सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही, हे ह्या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे त्याने पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीने क्षमा केली आणि नंतर दोघेही जेवले. मनातली आडी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीने जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हालाही करो. ही 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण अशी जिवती देवीची कहाणी आहे. अशा प्रकारे आपण शुक्रवारची जिवती देवीची, जिवती आईची कहाणी ऐकलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.